मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घेतलेली होती. दुसरीकडे मनसेची एक महत्त्वाची बैठक सुद्धा आज शिवतीर्थवर होणार आहे. मनसेचे अभिजीत पानसे जे कोकण पदवीधर मधून रिंगणात होते त्यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतलेली होती, विनंती केलेली होती आणि त्यानंतर आता फडणवीसांच्या विनंतीनंतर मनसेनं पानसेंची उमेदवारी या निवडणुकीतून माघारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे अभिजित पानसे हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत. फक्त देवेंद्र हे निरंजन डावखरे हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावखरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेला आहे.
देवेंद्रजींच्या विनंतीला मान ठेवून सन्माननीय राजसाहेबांनी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी निरंजन डावखरेंना पाठिंबा दिला, त्यासाठी प्रथमतः मी त्यांचं मनापासून आभार मानतो. सन्माननीय मनसे नेते Nitin Sardesai आणि स्वतः उमेदवार असलेले अभिजित पानसे माझे मित्र, त्यांचं देखील आभार मानतो. अविनाश जाधव असतील, राजू पाटीलजी आमदार असतील, ह्या सर्वांनी एकत्रितपणे निरंजनला आशीर्वाद दिला आणि निवडणूक लढण्यासाठी आज फॉर्म भरण्यासाठी सर्वांनी आशीर्वाद दिला आहे, त्यासाठी मी मनसेचं सन्माननीय राजसाहेबांचं मनापासून आभार मानतो.